Mumbai तल्या mazgaon या ठिकाणी माझ्या आजोबांसोबत जो काय प्रकार घडलो ता सगळा ऐकून तुम्ही हादरान जाशाल. रात्री ते रस्त्यावरसून येत होते आणि वाटेत त्यांका एक माणूस गावलो आणि त्यानंतर जा काय झाला त्या आम्ही अजूनपर्यंत पिढ्यानपिढ्या विसरूक शकलो नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर अर्णव जगताप यांनी त्यांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि या चॅनलवर पहिल्यांदा इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ही गोष्ट 1990 सालची आसा. माझे आजोबा mazgaon डॉकयार्ड ह्या ठिकाणी कामाक होते आणि माझी आजी, आई, पप्पा, पप्पांची मोठी बहीण उरणका रावायचो. आजोबा कामानिमित्त Mumbai त गेल्यामुळे त्यांच्यासोबत बाकी कोण नाही होता, त्यामुळे त्यांका जेवण वगैरे बाहेरसूनच खावचा लागायचा. ते कधी कधी पार्सल घेऊन आपल्या घराकडे जायचे. तसं त्यांचा संपूर्ण दिवस ह्यो आपल्या कामावरच जायचो. फक्त रात्री ते कामावरसून घराकडे येत असताना एखाद्या हॉटेलात जेवण यायचे आणि रात्री येऊन घराकडे झोपायचे. असो काहीसो त्यांचो दिनक्रम होतो. तर ही घटना तेव्हाची असा जेव्हा ते नुकतेच त्या ठिकाणी नवीन कामाक लागले होते. त्यामुळे थंयचो आजूबाजूचो परिसर त्यांच्यासाठी नवीनच होतो. एका ठिकाणी त्यांनी खोली भाड्याने घेतल्यानी होती आणि तेव्हाच्या काळी आतासारखी रहदारी, मोठमोठे बिल्डिंगी, लाईटी ह्या सगळा नाही होता. छोटी छोटी घरा किंवा फार फार तर चाळी वगैरे असायचे. या व्यतिरिक्त जास्त काय नाही होता. आणि काही ठराविक भागांमध्येच चांगली लोकवस्ती, बाकी लांब लांबवर जास्त कोणची रहदारी नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचा तर आजोबा ज्या ठिकाणी कामाक जायचे थंय बऱ्यापैकी लोकवस्ती होती, आजूबाजूक चांगलो वावर होतो. पण ज्या ठिकाणी त्यांनी एक घर भाड्याने घेतल्याने होता त्या ठिकाण जरा आतला, ज्यामुळे चलत जाईपर्यंत जरा उशीरच व्हायचो आणि वाटेत कोणची तशी जागमाग गावायची नाही. शहरी भाग असल्यामुळे रात्री 9-10 वाजेपर्यंत रस्त्यावर लोकं असायची आणि त्यानंतर मात्र एकदम सामसूम होऊन जायचा.
तर एकदा झालं असं, तर ह्याच एका रस्त्यावर माझ्या आजोबांसोबत असं काय प्रकार घडलो जो प्रकार अजून आठवलो की आम्ही सगळे खूप घाबरतो. तर झालं असा, नेहमीसारखे आजोबा आपल्या कामावर तर गेले होते आणि संध्याकाळी त्यांका योग जरा उशीरच झालो. हॉटेलासुद्धा पूर्णपणे बंद हो केली होती, पण नशिबासारखा एक हॉटेल त्यांका गावला. पण ते म्हणाले की आम्ही आता हॉटेल बंद करतो, त्यामुळे तुमका खाऊक नाही गावाचा, हवा तर आम्ही पार्सल देतो. म्हणून मग आजोबा म्हणाले ठीक हा, माका भाजी आणि भाकरी बांधून देवा, मी घराकडे जाऊन खाईन. मग त्या हॉटेलवाल्यान तेंका भाजी भाकरी बांधून दिल्यान. बटाट्याची भाजी आणि भाकरी होती आणि त्यांनी आपलं हॉटेल बंद केल्यान. तसे आजोबा आपल्या घराकडे येऊक निघाले. साधारण 9 वगैरे वाजले असतील. रस्त्यावर त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोण नाही होता. लाईटी बिटी तेव्हा त्या रस्त्याक नाही होते. तेव्हा आजोबांकडे एक छोटी बॅटरी होती. त्याच बॅटरीच्या प्रकाशात ते आपले चलत चलत घराच्या दिशेने येऊक लागले. तरी साधारण 20-25 मिनिटं तेंका थंयसून चलाचं लागणार होता. थंयचो मदलो भाग होतो, त्या ठिकाणी कोण रवायचं नाय, पूर्णपणे ओसाड, फक्त रस्तो मात्र जायचो. आजोबा आपले नेहमीसारखे त्या रस्त्यान चलत येत होते. त्या दिवशी बाहेर किनाट अंधार पडलो होतो, ज्यामुळे लांबचा काही दिसत नाही होता. फक्त बॅटरीचा प्रकाश पडत तेवढाच काहीसा दिसायचा. बघता बघता आजोबा पूर्णपणे मध्यावर येऊन पोचले. थंय तर कोणाक हाक मारला तरी कोण धावत येवचा नाय अशी ती जागा होती. आणि तेवढ्यात आजोबांका रस्त्याच्या कडेसून कोणतरी एक माणूस हळूहळू त्यांच्या पुढनं चलत येताना दिसलो. त्याच्या हातात ना बॅटरी होती ना खंयचं इतर प्रकाशाचं साधन. आजोबांनी जेव्हा बॅटरी त्या माणसावर मारल्यानी तेव्हा त्या माणसाची शरीरयष्टी आणि त्यांनी घातलेल्या कपड्यावरसून तो एक मिलिटरी ऑफिसर वाटत होतो. याआधी आजोबांनी काय तेका कधी बघूक नाही होता, पण तेंका आपल्या वाटलं की कोणतरी पोलीस बिलीसवालोच असतलो म्हणून त्यांनी काय फारसं लक्ष देऊक नाय. ते आपले बाजूसून जाऊक लागले. पण जसो तो माणूस यांच्या जवळ येता तेव्हा पटकन तो म्हणालो, ए माका भूक लागल्या, माका काहीतरी खाऊक दे. तसे आजोबा म्हणाले, अहो माझ्याकडे काय नाही, मी कामावरसून घराकडे चाललोय. तेव्हा एकतर आजोबांचा असा झाला होता की ते काम करून एकतर दमले होते आणि कसा तरी हॉटेल बंद होता होता त्यांका ती भाजी भाकरी गावली होती आणि ती जर एका दिली तर हे खातले काय, घराकडे पण काय नाही. म्हणून आजोबांनी तेका सांगितल्यानी की माझ्याकडे बाबा काय नाही असं म्हणून ते पुढे जायतच होते. तेवढ्यात तो मागसून म्हणालो, माका माहिती आ तुमच्याकडे भाजी भाकरी आती, ती देवा माका. आजोबांनी तेव्हा विचार देखील करूक नाही होतो की तो माणूस असा काहीतरी बोलात. ते ह्या कळाला कसा? कदाचित वास वगैरे इलो असत, कारण त्या भाजीचो वास दरवळत तर होतो. त्यामुळे आजोबा आपले म्हणाले, या बघा तुम्ही जावा, माका खूप भूक लागली, माझ्याकडे अजून काय खाऊक नाही, पुढे बघा हॉटेल वगैरे असत, थंयसून खावा काहीतरी. पण तो माणूस काय ऐकाक तयार नाही. आजोबा थंयसून पुढे तर निघाले, पण तसं तो मागे वळान आजोबांच्या मागसून चलाक लागलो आणि म्हणालो, माका खाऊक देवा, माका खूप भूक लागली, नाहीतर तुमका मी सोडूचय नाही, मी असंच तुमच्या मागसून येत रावतलय. आजोबांका काय करूचा ताच समजत नाही होता. ते आपले पटापट पावला पुढे टाकत त्या माणसापासून लांब जाऊक बघत होते. पण जेवढे हे वेगान पुढे चलतात तेवढ्याच वेगान तो मिलिटरीवालो सुद्धा मागसून येऊक लागलो. आजोबांचं वय तेव्हा फारसा मोठा नाही होता आणि त्या धिप्पाड माणसाक असा मागसून येताना बघून आजोबा घाबरले. काय करायचं, ह्याच्यापासून आता पाठ कशी सोडायची असे विचार त्यांच्या डोक्यात येत होते. आणि तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, मागसून येणारा आवाज लगेच थांबलो. आजोबांका वाटलं की ह्यो अचानक थांबलो असतलो, म्हणून त्यांनी मागे बघितल्याने मागे बघतो तर मागे कोण नाही. काही क्षणापूर्वी तो माणूस तर यांच्या एकदम मागे होतो, सारखं जेवक दे जेवक दे करत होतो आणि आता अचानक नाहीसो काय झालं. त्यांनी मागे आजूबाजूक सगळीकडे बॅटरी मारून बघितल्याने, पण तो त्यांका खयच दिसक नाही. आजोबा तेव्हा घाबरले आणि पटापट अजून जोरात पावला टाकत थंयसून पुढे पळाक लागले. आणि तेवढ्यात तोच माणूस परत त्यांच्या समोरसून त्यांका येताना दिसलो. त्या माणसाक परत समोरसून येताना बघून आजोबांच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. असा होणार तर शक्यच नाही होता. आजोबांका त्या क्षणी कळाला की ह्यो साधं सुधं माणूस दिसत नाही हा, ह्या काहीतरी भयंकर हा. पण जोपर्यंत ते काय करतात त्याच आधी तो माणूस यांच्या जवळ इलो आणि तिने आजोबांचो कान घट्ट पकडल्यान आणि असलेली सगळी ताकद लावून तो पूर्ण वडून काढल्यान. भळाभळा रक्त व्हावाक लागला. आजोबा म्हणाले, आता माझा काय खरा नाही. आणि त्या क्षणी आजोबा पूर्णपणे बेशुद्धच झाले. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत काय घडलं त्यांका काय कळालाच नाही. त्यांच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधारी इली. आणि त्या सगळ्या प्रसंगानंतर जेव्हा त्यांका जाग इली तेव्हा सकाळ झाली होती आणि ते एका गृहस्थांच्या घराकडे एका कॉटवर झोपले होते. रातभर त्यांच्यासोबत काय झालं, ते हय कसे येऊन पोचले ह्याची त्यांका अजिबात काय जाणीव नाही. ते उठान पटकन घाबरले आणि ओरडाक लागले, वाचवा वाचवा. तशी आजूबाजूची लोकं पटकन खोलीत इली आणि आजोबांका म्हणाली, शांत व्हा, तुमका काय नाही झालं. सगळ्या माणसांका थंय बघून आजोबा थोडे शांत झाले. मग लगेचच पाणी वगैरे त्यांका दिल्याने आणि त्यानंतर आजोबा विचारूक लागले की काय झालं माझ्यासोबत, मी हय कसो काय येऊन पोचलोय. तेव्हा त्या माणसांनी सांगितल्याने की तुम्ही एका माणसाक त्या गावच्या रस्त्यावर पडलेले गावलास. मग त्यांनी पटकन आमका बोलवल्यान आणि आम्ही तुमका हय घेऊन इलो. तुमच्या कानाक खूप लागला होता. मग आम्ही औषध पाणी वगैरे केलं. त्या माणसांनी भळाभळा रक्त वाहत होता तर थांबवल्याने आणि औषध वगैरे लावल्याने, ज्यामुळे आजोबा थोडक्यात वाचले होते. मग त्यानंतर आजोबांनी त्यांच्यासोबत घडलेलो तो सगळो प्रकार त्यांच्या कानावर घातल्याने आणि जेव्हा त्या गावकऱ्यांनी हा सगळं ऐकल्याने तेव्हा तर त्यांचे हातपाय थरथर कापकत लागले, कारण ह्यो प्रकार खूप भयंकर होतो. गावकरी म्हणाले, अहो मग तुम्ही थोडक्यात वाचलास, नाहीतर तुमचा काल मरण तर निश्चितच होता. त्या मिलिटरी ऑफिसराक मरण 1.5 वर्ष उलटान गेली. ता ऐकान आजोबांका जबरदस्त धक्कोच बसलो. त्यानंतर गावकऱ्यांनी एक गोष्ट सांगितल्याने ते म्हणाले की तो जरी मिलिटरी ऑफिसर असलो तरी त्याचो स्वभाव, त्याचं वागणं काय बरोबर नाही होतं. एक दिवशी संध्याकाळी तो त्याच रस्त्यावर होतो आणि आमच्याच गावची एक तरुण मुलगी त्या रस्त्यावरसून लाकडा घेऊन येत होती. तेव्हा ते मिलिटरीवाल्यान त्या मुलीची छेड काढल्यान आणि तिच्यासोबत गैरवर्तन केल्यान आणि ता सगळा मुलीक काय सहन होऊक नाय, ती खूप घाबरली आणि तिने थंयच आत्महत्या करून घेतल्यान. ह्यो सगळो प्रकार जेव्हा गावकऱ्यांका कळालो तेव्हा गावकरी चिडले. सगळ्यांची तळपायची आग मस्तकात गेली आणि सगळे एकत्रित येऊन त्या मिलिटरीवाल्याच्या घराकडे गेले आणि तेका वडत वडत त्याच ठिकाणी घेऊन इले ज्या ठिकाणी त्या रस्त्यावर त्यांनी गैरवर्तन केल्या नव्हता. आणि सगळ्यांच्या समोर येऊन त्यांनी त्या सगळा कबूल करूक लावल्याने की हा सगळा तूच केलं, कारण त्या मुलीची दशा बघता सरळ सरळ कळत होता की तिच्यासोबत काहीतरी वाईट झाला आणि तो माणूस सगळ्यांका संशयितच होतो. जेव्हा त्या मिलिटरीवाल्याक सगळ्या लोकांनी मारल्यानी तेव्हा त्यांनी अखेरीस ह्या सगळा कबूल केल्यानी आणि जसं तो ह्या कबूल करता तेव्हा तर गावकरी अजूनच चवताळले आणि तेका इतका मारल्यानी की तो मिलिटरीवालो थंयच मेलो. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर तो माणूस बऱ्याचदा त्या रस्त्यावर लोकांका दिसता, पण जेंका जेंका माहिती हा तो त्या माणसाक लांबसूनच बघून पळान जाता, त्याच्या जवळपास सुद्धा फिरकत नाही. पण तुमका ही गोष्ट माहिती नसल्यामुळे तुम्ही त्याच्या जवळ गेलास आणि तो तुमका मारूनच टाकणार होतो, पण नशिबान तुम्ही वाचलास. ह्यो एक चमत्कारच मनाचो लागत. गावकऱ्यांची ती सगळी गोष्ट ऐकान आजोबा एकदम सुन्नच पडले. त्यांच्यावर किती मोठा संकट इला होता ह्याची त्यांका जाणीवच नाही होती. मग त्यानंतर आजोबा आपल्या घराकडे इले आणि त्यांनी मग आमका सगळ्यांका ही गोष्ट सांगितल्यानी तेव्हा आम्ही सगळेजण त्यांच्याकडे गेलो आणि त्यानंतर आजी आमका म्हणाली की आजोबा वाचले त्यामागचं कारण म्हणजे आजोबांवर आकारचा वारा यायचा आणि म्हणूनच कदाचित त्यांचो त्या रात्री जीव वाचलो. आकारामुळेच आजोबा तेव्हा वाचले असं आजी काहीतरी सांगाक लागली. आता ह्यो काय प्रकार तर माहिती नाही, पण काहीतरी देवाचाच प्रकार होतो.
ज्यामुळे कदाचित ती वाईट शक्ती आजोबांका काय करूक शकली नाही. त्यामुळे आजोबा त्या रात्री थोडक्यात वाचले. त्या ठिकाणी नवीन असल्यामुळे आजोबांका काय गोष्टीबद्दल माहिती नाही होता, नाहीतर ते त्या माणसाक बघून कधीचेच पळान गेले असते. पण ह्यो प्रकार इतको भयंकर होतो की ह्या सगळा कळाल्यानंतर आम्ही तर खूप दिवस घाबरानच होतो. त्या रस्त्यावरसून जाता येता आम्ही खूप भियायचो. पण तो माणूस असो कधी कोणाक दिसायचो नाही. काही ठराविक काळात आणि काही ठराविक वेळेतच तो माणूस दिसायचो. त्या दिवशी नेमकी अमावस्येचीच रात्र होती म्हणून कदाचित वेळ खराब निघालो आणि आजोबा त्या माणसाच्या फेऱ्याक गावले. पण देव पाठीशी असल्यामुळे आजोबा वाचले. पण ही गोष्ट मात्र आमचं कुटुंब कधीच विसराक शकला नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांच्या आजोबांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.